कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर शहरातील सर्व्हिस रोडवरील अतिक्रमण हटवण्यासाठी नगरपालिकेनं दोन एप्रिलपासून सुरू केलेल्या मोहिमेची व्याप्ती पंधरा एप्रिलपासून पुन्हा वाढवण्यात आली आहे. मंगळवारी नगरपालिकेच्या जेसीबीनं पक्क्या अतिक्रमणावर कारवाई सुरू करताच व्यापाऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला. काही व्यापाऱ्यांनी मुदत मागून स्वतःहून अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. नगरपालिकेनं यापूर्वीच मेहकर शहरातील डोणगाव, जानेफळ, लोणारवेस, सोनाटी रोडसह इतर भागातील अतिक्रमणावर कारवाई सुरू केली होती. दोन एप्रिलपासूनच नगरपालिकेनं मार्किंग करून व्यापारी आणि संबंधितांना अतिक्रमण हटवण्यासाठी सूचित केले होते. यामुळे काही व्यापाऱ्यांनी स्वतःहून अतिक्रमणे हटवली होती. मंगळवारी पुन्हा पोलीस स्टेशन परिसरात अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली असता काही काळ तणाव निर्माण झाला होता. दुपारी बसस्थानक परिसरातील सोनाटी रोडवरील अतिक्रमण हटवण्याचं काम पुन्हा सुरू करण्यात आलं, जे सायंकाळपर्यंत सुरू होतं. या मोहिमेत मुख्याधिकारी रामराजे कापरे, तहसीलदार निलेश मडके, ठाणेदार व्यंकटेश आलेवार यांच्यासह पालिका कर्मचारी उपस्थित होते. शहरातील सर्व्हिस रोड अनुक्रमे बारा मीटर, नऊ मीटर असून काही ठिकाणी व्यक्तिगत मालकीचे प्लॉट आहेत. अशा ठिकाणी तीन मीटर जागेवरील अतिक्रमण हटवून शहराचा विकास करण्याचा नगरपालिकेचा निर्धार आहे. या मोहिमेवरून पालिका प्रशासनाची ठाम भूमिका स्पष्ट होत आहे. दरम्यान लघु व्यावसायिकांनी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी जोर धरती आहे. या मोहिमेच्या विरोधात व्यापाऱ्यांनी नऊ एप्रिल रोजी दुकाने बंद ठेवून नगरपालिकेला निवेदनही दिले होते. मात्र प्रशासनानं या निवेदनाला फारसा प्रतिसाद न दिल्यानं व्यापाऱ्यांमध्ये नाराजी आहे. उलटपक्षी मोहिमेची व्याप्ती वाढवण्यात आली असून यामुळे व्यावसायिकांच्या आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. तरी याकडे प्रशासनानं आणि प्रस्थापितांनी लक्ष देण्याची गरज आहे.
वकील साहेब, काय झालं?
ते अरे, यांच्याजवळ कुठले डॉक्युमेंट नाही. ही M S M S R D सीची प्रॉपर्टी आहे. M S R D notice दिलेली आहे, परंतु कारवाई कॉर्पोरेशन करत आहे आणि कॉर्पोरेशनला यांनी कुठलंही लेखी पत्र दिलेलं नाही. आणि ही कॉर्पोरेशनची प्रॉपर्टी असल्याबद्दल यांच्याजवळ कुठला डॉक्युमेंट नाही. आम्ही त्यांना डॉक्युमेंट मागत आहे तर ते चुकीची माहिती देत आहे. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही कारवाई निश्चित करा, अतिक्रमणाची करा, पण एम एस आर डी सीच्या प्रॉपर्टीबद्दल त्यांनी कुठली आमच्यावर कारवाई करा असं कुठलं सांगितलेलं नाही. ते फक्त मौखिक आदेश म्हणतात, आमच्याजवळ लेखी आदेश नाही. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही कुठलीही चुकीची कारवाई करू नका. ज्यांचा ज्यांचा एन्क्रोचमेंट असेल शंभर टक्के तुम्ही काढा, नागरिक तुमच्यासोबत आहे, पण एन्क्रोचमेंटची तुम्ही हद्द सुद्धा रेग्युलर रेग्युलाइज केलेली नाही. तुमचे कुठल्या अधिकारी इथं आले होते, त्यांच्याजवळ काय डिग्निटी होती हे तुम्ही स्पष्ट केलेलं नाही. तुमच्याजवळ सिटी सर्वेचा नकाशा नाही. मग कुठल्या डॉक्युमेंट नसताना तुम्ही कशाच्या भरोसावर लोकांना बेरोजगार करत आहे? मला हे त्यांना मी प्रशासनाला प्रश्न विचारत आहे. तर इथले माननीय शिव हे हे अजून इथे आ, लोकांपर्यंत पोहोचलेले नाही. माझी विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर आणि लोकांच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं.
Savdhan Hindusthan न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.